महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण? दिल्ली दरबारी 2.5 तास खलबत्ते. रात्री उशिरापर्यंत मुख्य गृहमंत्री शहा यांच्याकडे बैठकीचा सिलसिला. तर महायुती सरकारच्या नवीन मंत्रिमंडळाचा शपथविधी 2 डिसेंबरला होईल, असे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. स्थान ठरले नाही, मात्र भाजपच्या विविध पक्षांची बैठक 1 ते 2 दिवसात मुंबईत होण्याची शक्यता आणि 2 डिसेंबरला मुख्यमंत्री कोण महाराष्ट्राचा हे देखील स्पष्ट होणारं चित्र. 1,500 की 2100, लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा. जुलै 2024 पासून सुरू करण्यात आलेल्या या योजनेअंतर्गत मुदतीपर्यंत जिल्ह्यात 4,40,987 महिला पात्र ठरल्या आहेत. पात्र ठरलेल्या बहुतांश महिलांच्या खात्यामध्ये पैसे देखील जमा झालेले आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वी यामध्ये जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा हा दुसरा आणि चौथा हप्ता हा जमा करण्यात आलेला होता. महायुतीने दिलेल्या आश्वासनानुसार 2100 रुपये खात्यात जमा होतील याबाबतची उत्सुकता लाडक्या बहिणीला लागलेली आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी, सुधीर मुनगंटीवार. कृषी विभाग प्रधान सचिवांची घेतली भेट. निवडणुकीच्या रणधुमाळीमध्येही पाठपुरावा सातत्याने सुधीर मुनगंटीवार यांनी सुरू ठेवला होता. लाडक्या बहिणींना आता सहाव्या हप्त्याची आहे प्रतीक्षा. कृषी वीज बिल सवलत 2000 कोटींची रुपयांचे वितरण महाराष्ट्रातील युती सरकारने जुलैमध्ये मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज बिल योजना ही जाहीर केली होती. या योजनेकरता 2024-25 आर्थिक वर्षासाठी 8,435 कोटी रुपयांची तरतूद देखील करण्यात आली होती. निवडणूक उरकली, 819 कोटींची आता जिल्ह्याला लागली प्रतीक्षा. अतिवृष्टीचे अनुदान आचारसंहितेने रखडली होती रक्कम. 2,96,000 शेतकऱ्यांचे झाले होते हिंगोली जिल्ह्यातील नुकसान. शेतमालाचे दर वाढेनात, वर्षाचे नियोजन ढासळले. शेतमालाला भाव नाही, उसनवारी कशी फेडायची शेतकऱ्याचा मोठा प्रश्न. बातमी हिंगोली जिल्ह्यातील. 3 एकर कपाशीवर शेतकऱ्याने फिरवला चक्क रोटावेटर. अतिवृष्टीच्या पावसामुळे कपाशीच्या उत्पन्नात कमालीची घट. यामुळे जालना जिल्ह्यातील धावडा, भोकरदन तालुक्यातील धावडा कालगावंगी परिसरातील शेतकऱ्यांनी बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे अनेक शेतकऱ्यांनी आपल्या शेतपिकावर रोटावेटर फिरवल्याची मोठी बातमी. तुरीवर अळीचा प्रादुर्भाव, फवारणीचा खर्च देखील वाढला. शेतकऱ्यांपुढे संकट. वातावरणातील बदलाचा शेतकऱ्यांवर मोठा होत आहे परिणाम. शेतात जाण्यासाठी कढईतून प्रवास, शेतमालही घराकडे आणता येईना. गुंजरजा येथील शेतकऱ्यांची व्यथा, अनेक वर्षांपासून समस्या आजही कायम.
सोयाबीन नोंदणीला 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ, राणा पाटील यांची माहिती. 17 हमीभाव केंद्रावर 25,000 क्विंटलची खरेदी. 270 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मिळाले 1.75 कोटी. 9 केंद्रांचा समावेश. 9,800 458 क्विंटलची खरेदी आतापर्यंत, तर 9,129 सोयाबीन उत्पादकांची झाली आहे नोंदणी. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. बातम्या बघण्यासाठी आपलं बघत राहा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.